हाय फ्रेंड्स, पूनम थुबे व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे.
स्टेजवर मामांना.
सर्वांना नमस्कार. आजचा आपला हा आईच्या वाढदिवसाचा कार्यक्रम खरं तर आपण अनौपचारिक पद्धतीने साजरा करणार आहोत, पण थोडंसं त्याला थोडंसं रूप यावं म्हणून इथं माईक घेऊन उभी राहिली. तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी जास्त नाही बोलणार आहे. माईक शिवाय तर आमचं काम चालत नाही, तरी थोडं तरी बोलायलाच पाहिजे. म्हणून मी अगोदर आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी या ठिकाणी उभी राहिलेली आहे. आज म्हणजे काल एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी आईच्या वयाची एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण झाली आणि त्या कार्यक्रमाचं सेलिब्रेशन करण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांचं गेट टुगेदर करण्यासाठी खरं तर हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि सर्वप्रथम मी आपल्या सर्व माणसांना, आपल्या माणसांना आभार व्यक्त करते आणि धन्यवाद देते की सर्वजण आपापला अमूल्य वेळ काढून, आपल्या कामातून वेळ काढून आज या सेलिब्रेशनसाठी सगळेजण एकत्र आलेला आहात, त्याबद्दल मी सर्वांच्या अगोदर आभार मानते. वयाची एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण झाली म्हणजे त्याला दुसरं नाव आहे सहस्रचंद्र दर्शन सोहळा. याच्याविषयी मी अगोदर तुम्हाला एक दोन मिनिटं सगळ्यांना सांगते की एखादा व्यक्ती जन्माला आल्यापासून त्यांनी एक हजार चंद्र पाहिले, त्याच्या आयुष्यात त्याने एक हजार चंद्र पाहिले म्हणजेच त्याच्या वयाची त्याने ऐंशी वर्ष पूर्ण केली. एक्क्याऐंशी ऐंशी वर्ष पूर्ण करून वर सहा महिने पूर्ण केले तर त्याने हजार चंद्र आपल्या आयुष्यामध्ये पाहिले. आपण बोलता बोलता सहज म्हणतो मी खूप पावसाळे पाहिले, पण हजार चंद्र पाहणे ही काही तशी साधी आणि सोपी गोष्ट आजच्या काळात तर नक्कीच नाही. आणि ती आपल्या आईने आणि हजार चंद्र पाहण्याचं भाग्य आपल्या आईला मिळालं आणि तिच्याबरोबर हा आनंद साजरा करण्याचं भाग्य आपल्या सगळ्यांना मिळालं, त्याबद्दल मी खरंच अगोदर सर्वात अगोदर आईला अभिष्ट चिंतन करते की हजारच नाही असे हजारो चंद्र तिने आयुष्यामध्ये पाहावे. आणि आज एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण झाली तर अशीच आपण दर पंच्याऐंशी, नव्वद, शंभर अशी आईची शंभरी नक्कीच आपण या ठिकाणी साजरी करणार आहोत. आणि त्यासाठी आईची स्वतःची पण जिद्द खूप अशी आहे, जीवनाविषयी तिचा जो दृष्टिकोन आहे तो खरंच खूप सकारात्मक आहे आणि त्यामुळे ही आमची इच्छा आणि तिची स्वतःची जगण्याची जी उमेद आहे ती नक्कीच पूर्ण होईल. आता ह्या कार्यक्रमाचं थोडंसं हे करताना मी सांगते की या ठिकाणी सगळे आपलीच माणसं आहेत. आज ह्या परिवारामध्ये जे सगळेजण जमलेले आहेत त्यामध्ये सर्वात ज्येष्ठ म्हणजे जसं वयाने सर्वात ज्येष्ठ या ठिकाणी आईच आहे, पण मानाने सर्वात ज्येष्ठ आईच्या मावशी, ज्या की आपल्या आजी थोरात मावशी, म्हणजे सर्वात वयाने मानाने ज्येष्ठ व्यक्ती आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत करते आणि त्यांचे आशीर्वाद असेच आमच्या सर्वांच्या पाठीशी राहो ही मी त्यांना विनंती करते की तुम्ही वेळोवेळी नेहमीच आमच्या बरोबर असता आणि असाच आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी कायम आमच्या बरोबर राहावे. तसंच काही कारणास्तव आपली मोठी मावशी आज या ठिकाणी उपस्थित राहू नाही शकली. तसंच या ठिकाणी आपली जना मावशी स्टेजवर उपस्थित आहे आणि सुंदर मावशी आहे. तसंच आताच ज्यांनी खूप आनंददायी पद्धतीने वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केली, त्यांना पंच्याहत्तर वर्ष वय त्यांचं वाटतच नाही असे आपले यंगस्टर मामा आणि त्यांच्या शेजारी बसलेले दुसरे अजून एक तरुण मामा, या दोन यांना मी तरुण मामा म्हणते, यांचं नावच आपण तरुण मामा ठेवू, कारण मागच्या वेळी बाबा वाड्याला जो आपण असाच गेट टुगेदरचा कार्यक्रम केला आणि त्या ठिकाणी या दोन मामांनी जे आमचं जे आम्हाला हसवलं आणि ज्या गोष्टी आम्हाला सांगितल्या, तरुणांना लाजवतील अशा गोष्टी त्यांनी सांगितल्या, तर त्या गोष्टी आम्ही अजून विसरलो नाही. आणि त्याच्यात ते दोघं अशी जुगलबंदी दोघांची होती की दोन भाऊ बोलतायत का दोन मित्र बोलतायत का दोन मेवणे बोलतायत हे आम्हाला समजत नव्हतं. आणि खूप मनोरंजक पद्धतीने मामांचा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा झाला. वाढदिवसाला जरी फॉर्मली रूप असलं तरी नंतरचा जो कार्यक्रम झाला तो खूप म्हणजे आयुष्यभर आम्हाला त्याच्या आठवणी राहतील असा तो झाला. आणि त्याच्याच छोट्या प्रमाणात आपण आज त्या ठिकाणी गप्पा टप्पा आणि आपलं गेट टुगेदर करावं अशी आमची इच्छा होती आणि सर्वांना एकत्र आणण्याचा हा एक असा आपल्याला योगायोग जुळून आलेला आहे. कालच आपल्या सुधीरने एक फॅमिली ट्री काढून पाठवला होता आमच्या ग्रुपवर. तो म्हणजे आमचे आजोबा तुकाराम बाळाजी जगदाळे आणि आमची आजी यमुनाबाई तुकाराम जगदाळे, तर यांची फॅमिली पुढे वाढत गेलेली असा त्यांनी तो फॅमिली हिस्ट्री म्हणजे फॅमिली ट्री एक तयार करून पाठवला आणि तो वाचून आणि मी त्याचं काउंटिंग केलं तर कोणी कोणी मोजले होते सांगा मला, काल त्यांनी पाठवल्यावर किती भरले होते? अठ्ठावन्न लोक आहेत सगळे, अठ्ठावन्न. मी परफेक्ट मोजले दोनदा. अठ्ठावन्न लोक त्या ठिकाणी आहेत. हा, आजी बाबा सोडून नाही नाही, ते मूळ खाली आहे आता, ते मूळ खाली आहे, पण त्याचा वृक्ष जो वर आहे ते सगळे मेंबर अठ्ठावन्न आहेत. ते जे मूळ आहे आपलं की आजी बाबांचं, तर त्यांच्या वटवृक्षाला ह्या सगळी जी फांद्या, फळं आणि फुलं लागलेली आहेत, हे एकूण अठ्ठावन्न मेंबर आहेत. पण हे अठ्ठावन्न मेंबर धरत असताना त्यात बाबांच्या सुना, बाबांच्या नात सुना, बाबांचे जावई आणि बाबांचे नात जावई एवढे पकडलेले नव्हते, तर ते सोडलेले. तर ते जर धरले तर खरं तर ही नव्वद पर्यंत आकडा हा जाईल, बरोबर? तर एवढे सगळे मंडळी फक्त आपल्याच फॅमिलीत आहेत. तेव्हा हे तुम्हाला मी का सांगते, तर आपल्याला कधी इथून पुढे गेट टुगेदर करायचं असेल तर आपल्याकडे नव्वद माणसं आपली घरची आहेत, एवढं लक्षात ठेवायचंय आणि मग पुढचा आकडा वाढवायचा. तर आज जसं की इथे जमलेल्यांपैकी सर्वात ज्येष्ठ आई आहे, तसंच इथे जमलेल्या बहीण भावंडांमध्ये सर्वात ज्येष्ठ मी आहे, बरोबर का? बरोबर आहे ना? कारण की माझ्यापेक्षा जे मोठे आहेत ते आज इथं उपस्थित नाहीत. मग आईच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी माझ्या सगळ्या बहीण भावांना आणि माझ्या भावजांना आणि सगळ्यांना जे जमले त्यांना असं सांगू इच्छिते की आईने एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण केली वयाची. आता आईचा इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र हे सगळं सगळ्यांना माहित आहे, म्हणजे नुसता इतिहास नाही तर आईचा भूगोल म्हटलं तर आई बाबुळवाडे ते उंब्रज प्रवास आणि उंब्रज ते पुणे. आता ती पुणेरी पक्की पुणेरी आजी झालेली आहे. आईकडे जर पाहिलं तर ही बाबुळवाड्याची मुलगी याला कोणी म्हणाल का, तर ती आता पक्की पुणेरी आजी झाली. तर आईचा हा सगळा प्रवास सगळ्यांना माहीत आहे, तो वेगळा आता सांगण्याची गरज नाही. पण तरीही आईने ज्या जिद्दीने तिचं आतापर्यंत आयुष्य आईचं जे आलं पूर्ण झालं आणि ते जी प्रेरणा पण सगळ्यांनी मिळून घेतली, म्हणजे अजूनही तिच्या शेजारी बसलेले तिचे बहीण भाऊ आणि यांनाही ती बोलते किंवा तेही तिला रिस्पेक्ट करतात किंवा समोर बसलेले सगळेही तिला रिस्पेक्ट करतात किंवा आम्ही सगळेही तिच्यामुळे आज ज्या ठिकाणी आहोत, ज्या म्हणजे समाजामध्ये जे काही थोडंफार आम्ही नाव आणि काही कमावलं असेल त्याला जे आईचं आमचे जे संस्कार आणि ज्या गोष्टी आहेत. आणि आज या ठिकाणी मला परत एकदा बाबांची आठवण होती की बाबांनी केलेले संस्कार आणि आजीने केलेले माया या सगळ्या गोष्टींमुळे आज आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र असे बांधले गेलेलो आहोत. आज की तुम्ही आपल्या सगळ्यांना माहिती की समाजामध्ये जे वातावरण चालू आहे त्या वातावरणात एका कुटुंबातली एवढी माणसं एकत्र येणं पण तसं अवघडच गोष्ट आहे. एकमेकाला एकमेकांचं एवढं काही पडलेलं नाही आजच्या काळामध्ये, पण तरीही आपण जेव्हा असं प्रसंगाला एकत्र येतो तेव्हा खरंच खूप छान वाटतं, आनंद वाटतो की आपण सगळे एकमेकाला बांधलेलो आहोत आणि आपण एकमेकाला प्रेमाने बांधलेलो आहोत. आणि म्हणून आपण कोणाच्या आता इथून पुढे आजच्या निमित्ताने आणि मामाच्या मागच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या लक्षात आलं की आपण जेव्हा सगळे एकत्र येतो तेव्हा आपण इतका आनंद साजरा करतो आणि इतकी ऊर्जा घेतो की जे आपल्याला बाहेर कुठेही इतर ठिकाणी मिळू शकणार नाही. तर मला आजच्या तरुण सगळ्या लोकांना सांगायचंय की एवढं दीर्घ आयुष्य मिळण्यासाठी आपण सहज बोलता बोलता म्हणतो की वयाची, आता मगाशी त्या हॉटेलवाले सुद्धा म्हटले एक्क्याऐंशी, आमचे तर दोन जन्म होते. म्हणजे बोलता बोलता माणूस काय बोलतो की आम्ही तर एवढं नाही जगू शकत, तुम्ही एवढं दीर्घ आयुष्य तुम्हाला मिळालं, पण का नाही जगू शकत? आपण जर ठरवलं, जन्म आणि मृत्यू तर खरं तर आपल्या हातातल्या गोष्टी नाहीये, या सगळ्या विधिलिखित आणि परमेश्वराच्या हातातल्या गोष्टी. तरी पण आपल्या जीवनाविषयी सर्वांचा एक सकारात्मक दृष्टिकोन असायला हवा की आई जर एवढ्या कष्टात एवढा तिने मेहनत केलेली आहे, म्हणजे खरोखरची मेहनत, शारीरिक कष्ट केलेले आहे, आणि ती जर ऐंशी एक्क्याऐंशी वर्षापर्यंत व्यवस्थित राहू शकते, कुठलाही आजार नाही, तर आपणही आपल्या आरोग्याची अशी काळजी घेऊ शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी डॉक्टर आहेत, ते पण आपल्याला वेगळा सल्ला देतील की आरोग्याची तुम्ही वेगळी काय काळजी घ्या. आपलं नशीब असं की आपल्या फॅमिलीचं नशीब असं आहे की आपल्या फॅमिलीत इतके डॉक्टर आहेत आणि ते डॉक्टर आपल्याला निश्चितपणे निरोगी ठेवतील याच्याबद्दल मला खात्री आहे आणि ती त्यांची जबाबदारी पण आहे. आणि तरुण पिढीला मला हे सांगावंसं वाटतं की आपण आपला सकारात्मक दृष्टिकोन जर जीवनाविषयी ठेवला की आपण आता बघतो की जे वय झाल्यानंतर त्या समस्या निर्माण होतात आणि त्या वय झाल्यावर सोडवायच्या असं काही नाही, तर आपल्याला आपल्या वयानुसार आता रिटायर झाल्यानंतर आमच्यासारख्यांना जे जॉबमध्ये आहे की रिटायर झाल्यानंतर काय करायचं, किंवा आपल्या ठराविक वय झाल्यावर आपली त्या घरातली गरज थोडी कमी होते, तर अशा वेळेला आपण काय करायचं, तर अशा वेळेला आपण दीर्घायुष्य आपल्याला मिळण्यासाठी आपण आपल्याला काही छंद जोपासले पाहिजेत आणि आपल्याला याच्यातून आनंद मिळवण्यासाठी वेळोवेळी असे गेट टुगेदर केले पाहिजे. हा एक खूप मोठा भाग आहे. तर आता बापू आज या ठिकाणी नाही आलेला, पण तो मला परवा म्हटला की मी आपल्या तिकडचं पानशेतचं आपण जाऊया एक दिवस. तर त्याला म्हटलं तू नक्की अरेंज कर, आपण एक दिवस सगळे मिळून यांना जरी ज्येष्ठांना यायला जमलं नाही तरी आपण बाकीची मंडळी तरी जाऊ आणि आहे करवेल आणि गोड यांना पण घेऊन जाऊ आणि आपण एक तसा आनंद साजरा करू एकत्र असल्यानंतर. तर आईच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी माझं लांबलेलं भाषण याच्यासाठी की आपणही आपलं आपण आता तरुण आहोत आणि आपण सगळं करू शकतो आणि आपण कुणावर डिपेंडंट नाही, म्हणून आपल्याला आता त्याचं काही वाटत नाही. पण ठराविक वयानंतर आपण आपलं स्वतःचं जीवन कसं व्यतीत करावं यासाठी आपण आधीपासून थोडं थोडं तयारीला लागलेलं कधीही चांगलं, कुठले ना कुठले तरी छंद आपल्याला असलेले चांगले. आज या ठिकाणी उपस्थित सगळ्या मंचावरील हे जे ज्येष्ठ मंडळी आहेत, फक्त आईलाच नाही तर ह्या सगळ्या ज्येष्ठ मंडळींना मी शंभर वर्ष आणि त्यापुढचं आयुष्य अभिष्ट चिंतन करते आपल्या सगळ्या कुटुंबियांच्या वतीने, सर्व मित्रमंडळींच्या वतीने आणि सर्व नातेवाईकांच्या वतीने सगळ्या मंडळींना आणि असेच तुमच्या आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीशी सदैव असू देत आणि तुमचं प्रेम तर आहेच आहे, पण तुमचे आशीर्वाद आणि तुमचे मार्गदर्शन आम्हाला आयुष्यभर सातत्याने मिळू दे अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. आणि पुन्हा एकदा आईला वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. आणि या ठिकाणी मी बसलेल्या समोर आपल्या कुटुंबियांपैकी कोणाला सदिच्छा व्यक्त करायच्या असतील तर स्वखुशीने या, किंवा मग मी इथून डायरेक्ट नाव घेते, त्यांनी पुढे येऊन बोलू शकता. धन्यवाद. तर सर्वप्रथम पूनम पूनम ठुबे सर्वप्रथम, बरं ठीक आहे, ती जरा प्रिपेअर करते तोपर्यंत आमच्या कुटुंबातील आपल्या कुटुंबातील उपप्राचार्य पदावर असणारे आईचे जावई माननीय श्री गायकर सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
श्रीमती ताराबाई जगन्नाथ हंडे सासूबाई यांच्या सहस्रचंद्र दर्शन सोहळ्यानिमित्ताने एक्क्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्ताने उपस्थित असलेले सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, सर्वच क्षेत्रातील मान्यवर, खरं तर काय बोलायचं, दिवस अतिशय आनंदाचा. या निमित्ताने मी त्यांना त्यांचं शंभरी गाठण्यासाठी शुभेच्छा देतो. असेच बरेच चंद्र त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना पाहता यावेत अशा शुभेच्छा देतो. मी कॅल्क्युलेशन केलं, अक्काने सांगितल्यावर मगाशी की ऐंशी वर्षामध्ये सहस्र म्हणजे एक हजार चंद्र, तर एक हजार डिवाइड बाय एटी वन केल्यानंतर बारा येतात, म्हणजे महिन्याचा एक पौर्णिमा, पौर्णिमेचा चंद्र ज्यांनी पाहिला तसे चंद्र पंधरा दिवस दिसतात किंवा आणखी जास्त दिवस दिसतात, पण एक पौर्णिमेचा चंद्र, अजून असे पौर्णिमेचे खूप चंद्र त्यांनी पाहावेत असं या निमित्ताने सांगतो. आणि खरं तर खूप मोठा कालावधी म्हणजे आम्ही त्यांच्या आयुष्यामध्ये आल्यानंतर जावई म्हणून त्यांच्या लेकीच्या आयुष्यात आल्यानंतरचा खूप मोठा कालखंड निघून गेलेला आहे आणि खूप चढ उतार त्या निमित्ताने पाहिलेले आहेत. तर सुरुवातीला ओतूरमध्ये असताना आमचे सासरे कैलासवासी जगन्नाथ हांडे, त्यावेळेस मी आठवीला तिथं ओतूरमध्ये राहायला खोली भाड्याने घेऊन राहत होतो. त्यावेळेस ते तिथं शेजारीच राहत होते आमच्या, म्हणजे हे सासरे आहेत मला माहित नव्हतं, होतील भविष्यामध्ये, पण त्यांचा परिचय बोलणं अगदी अगदी आठवीला असताना, त्याच्या अगोदर पाचवी सहावीला रोकडीला परीक्षेला जायचे आम्ही, आमची परीक्षा रोकडीला असायची, त्यावेळेस ते गुरुजी तिथं होते. म्हणजे सासू जरी माझ्या आयुष्यात नंतर आली तरी सासरे माझ्या आयुष्यामध्ये अगदी मी लहान असतानापासून होते. आणि त्याच्यानंतरच्या बऱ्याचशा गोष्टींमध्ये त्यांच्या देवाणघेवाणीमध्ये, बोलचालीमध्ये काही गोष्टी मध्यस्थी म्हणून त्यात मी जुना असल्यामुळं माझा बराचसा त्यामध्ये सहभाग होता. खऱ्या अर्थाने चढ उतार भरपूर पाहिलेले आहेत. परिस्थिती अशी होती की त्या प्रसंगी काही गोष्टी हँडल करणं अतिशय कठीण गोष्टी होत्या. आता खरं तर शैलजा माझ्या आयुष्यात आल्यानंतर त्या गोष्टी अगदी जेव्हा सासरवाडीला जायचं सुरुवातीला सुरुवातीला म्हणजे नंतर नंतर तिकडून प्रवास इकडे पुण्याकडे झाला, त्याच्या अगोदरचा तर गेल्यानंतरचं ते जे जेवण असायचं पुरणपोळी आणि जे असेल ते त्या बऱ्याच वेळेला पुरणपोळीचं जेवण असायचं, जो स्वाद आहे अजूनही त्या काळातलं जेवण, त्या काळी अगदी बेसन भाकरी जरी खाल्लेलं असेल अतिशय स्वादिष्ट जेवण. म्हणजे जर अगदी प्रेमाने जर एखाद्या व्यक्तीने जर जेवण बनवलेलं असेल ते किती स्वादिष्ट असतं याचा अनुभव त्या काळातला मला. कारण तसा पाहिलं तर जवळचा त्या भागातला जावई मी जवळचा होतो त्यांच्या, म्हणजे जवळचे, बाकीचे नगरमधले इकडचे होते, नगे नाही म्हणत पण होते, पण जवळच असल्यामुळे नाही म्हटलं तरी थोडंसं माझ्यावरती त्यांचा जास्त प्रेम असायचं. आणि एक प्रसंग आठवतोय असाच, जेवायला गेलो होतो, जेवताना दोघी पण असायच्या, ही पण शैलजा पण स्वयंपाकाला मदत, आणि जेवता जेवता पहिलं जेवण पोळी, गरम पोळी, पहिले महत्वाचं म्हणजे गरम पोळी असायची, तव्यावरची पोळी ताटामध्ये गरम खाण्याचं भाग्य मला म्हणजे सासूबाईंच्या हातचं आणि माझ्या बायकोच्या हातचं, म्हणजे ज्या ज्या वेळेस असेल ती पहिली पोळी असलेलं खरं तर. तर त्यावेळेचा एक प्रसंग होता, जेवण केलेलं होतं आणि भजीचं ताट बाजूलाच राहिलं होतं, या जेवणाच्या गडबडीमध्ये गरम गरम द्यायचं, भजीचं लक्षच नाही. मग उसातून यावं लागायचं, मध्ये मधला रस्ता होता उसातून. मग म्हटलं आता काय करायचं, बोलता बोलता तिला म्हटलं असं असं मग रस्त्याने येताना खूप मोठा साप दिसला मला, हा ह्या भजीच्या ताटापर्यंत होता, असं म्हटल्यानंतर तसंच अगं बाई जावायला भजीच वाढायचे राहिले. म्हणजे प्रसंग असे होते, काही गोष्टी घडलेल्या की त्या अनावधानाने की मला तर पाहिजे होते, माझं लक्ष पुरणपोळीपेक्षा भजीकडे जास्त होतं, आता भजी मागायची कशी, प्रसंगानुरूप अशा गोष्टी काही घडत गेल्या, चांगल्या म्हणजे अनुभव असे चांगले येत गेले. आणि त्यांचं एक्क्याऐंशी वर्ष आणि आमचे रिटायरमेंटचं वर्ष म्हणजे अठ्ठावन्नाव्या वर्षापर्यंत अगदी माझ्या सासूबाई आम्ही नेहमी पाहत असतो म्हणायचं मी, त्यावेळेस माझं चाळीस पंचेचाळीस असेल वय, पन्नास पर्यंत माझे आजोबा आहेत म्हणायचं मी.
माझे आजोबा आहेत, माझी आजी आहे, माझे चुलते आहेत, म्हणजे एक भिंत होती पुढं. म्हणजे मी शाबूत कसा आहे तर माझ्या पुढं माझे आजोबा आहेत आणि नंतर आई वडील आहेत, चुलते आहेत आणि मग मी आहे. तर ही एक भिंत अशी अभेद्य होती की मला माझ्या पंचावन्न जवळपास पन्नास बावन्न वर्षापर्यंत मला असं दुःखाचा प्रसंग कधी पाहायला मिळाले नाही. म्हणजे ही अभेद्य भिंत आहे, सर्व जे आहेत ना, ही आमच्या समोर जी भिंत आहे आणि भिंत आपल्या सर्वांना तारणारी आहे या निमित्ताने मला वाटतं. आणि ही भिंत अशी अभेद्य खूप वर्ष राहावी, जेणेकरून तेवढंच आम्ही अभेद्य राहू असं या निमित्ताने मी बोलतो. खूप जास्तच बोललोय मी. तिला म्हटलं होतं माझे थोडे दोन मिनिटं तुला घे, म्हणजे माझं पण जास्त लांबणार नाही. तर या निमित्ताने आपलं सर्व ज्येष्ठ जे आहेत, मावशी आहेत, या सर्व मामा आहेत, सर्वच, त्यामध्ये आणखी महत्वाचे म्हणजे आपले फडके साहेब आलेले आहेत, फॅमिली सर्व आलेले आहेत आणि बाकी सर्वच आपले रिलेटिव्ह नातेवाईक आहेत. जयश्री पण अगदी पुण्यातून आलेले आहेत. या सर्वांचा या निमित्ताने उल्लेख करतो की वेळात वेळ काढून आणि इथून पुढच्या भविष्यामध्ये या गोष्टी आवश्यक आहेत. Get together, family get together, एकत्र येणं ह्या का आवश्यक आहेत, तर काही वर्षाचं आयुष्य आपल्या सर्वांचं त्या निमित्ताने वाढवत असतं. खरं तर अतिविचाराने अतिविचाराने आपण मनुष्य काल्पनिक समस्या निर्माण करतो आणि या काल्पनिक समस्या खऱ्या तर नसतातच, हे कालांतराने कळतं की समस्याच नव्हती. तर ही खरी गोष्ट जी आहे ही विद्वत्तेपेक्षा फार मोठी आहे, ती अनुभवायला मिळते, अनुभवातूनच आपल्याला या गोष्टी मिळत असतात. खरं तर रात्री साडेतीन वाजता फोन आला. फोन आल्यानंतर पाहिलं आईचा फोन, तिने शैलजाने पाहिला आईचा फोन, म्हटलं गडबडीने फोन घेतला आणि मी म्हटलं ते चुकून लागलेला असेल, रात्रीचा आहे म्हटलं चुकून लागलेला असेल, पण नाही नाही थांबा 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 काय, तर ते बराच वेळ बोलणं झालं नाही आणि त्याच्यावरून नाही ना ते अंगाखाली मोबाईल आला असेल आणि चुकून, म्हणजे एवढी काळजी मुलींची सुद्धा की रात्रीचा फोन इतका आलाय म्हणजे काही झालंय का काय, तर अशी काळजी करणारी सर्व सर्वजण आहेत. त्यामुळं काळजी करायचं तुम्हाला काही कारण नाही, सर्व ज्येष्ठ आहेत, काही काळजी करायची नाहीये. सर्वजण आम्ही सर्वजण अगदी जावई तुमच्या आणखी मुली जरी असल्या तरी जावई मुलींपेक्षा मुलांसारखेच आहेत, असं आम्ही शेवटपर्यंत तुम्हाला काही कुठं त्रास होऊ देणार नाही या निमित्ताने शाश्वती देतो. आणि पुनश्च एकदा लांबलेलं भाषण माझं संपवतो आणि एक्क्याऐंशी वाढदिवसाच्या सहस्र चंद्रदर्शन सोहळ्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.